जैन सोशल फेडरेशनद्वारा संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत बालरोग तपासणी शिबिराचं उद्घाटन कांचनबाई अच्छा यांच्या हस्ते झालं. रसिकलाल निलाचंद अच्छा यांच्या स्मरणार्थ अच्छा परिवारानं शिबिरासाठी सहकार्य केलं. यावेळी प्रशांत अच्छा, वैभव अच्छा, शुभम, आयुष, वैशाली, सुजाता, रितू अच्छा, कनक अच्छा, मनोज कुंकुलोळ, संतोष बोथरा, सतीश लोढा, डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर वसंत कटारिया, मानकचंद कटारिया, डॉक्टर आशिष भंडारी, डॉक्टर श्रेयस सुरपुरे, डॉक्टर रुपेश सिकची, डॉक्टर सोनाली कंसे, डॉक्टर वैभवी वंजारे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी हॉस्पिटलमधील बालरोग विभाग तसेच जैन सोशल फेडरेशनच्या कार्याची माहिती दिली.
आचार्य शेट्टींच्या कृपेने आज चारही डॉक्टर हे वेल खूप तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी खूप त्यांची प्रगती केलेली आहे. आणि मग ते व्हॅक्सिन असो किंवा NICU असो, आज NICU आपण 3 बेडनी सुरू केलेलं NICU आपलं आज 30 बेडपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि या सगळ्या डॉक्टरांचे अथक परिश्रम हे आणि असलेला जो स्टाफ ज्या मनोभावे आलेल्या रुग्णांची सेवा करतात, मग ते बेबी प्री मॅच्युअर्ड बेबी असतील किंवा ते 700 ग्रॅमचं किंवा 800 ग्रॅमचं बेबी, मग ते एक महिन्यात 1.5 महिन्यात बरोबर डिस्चार्जपर्यंत त्यांचं वजन वाढावं आणि ते सुदृढ बालक म्हणून जावं यासाठी या डॉक्टर मंडळींची खूप तपश्चर्या असते. त्यामुळे तेवढे चांगले रिझल्ट आज आपल्या आनंदऋषीजी हॉस्पिटल NICUचे येत आहेत. या सर्व डॉक्टरांनाही खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त रुग्णांची सेवा आपल्या हातून व्हावी ही आचार्यश्रीची एक इच्छा की आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने आणि मार्फत होते आहे. आज आजच्या परिवार, आज कंचनताई आमच्या आई, एखाद्या परिवारावरती एखाद्या सुसंस्कार असल्यावरती काय घडू शकतं असा हा आजचा परिवार आहे. खूप सुसंस्कृत आणि धार्मिक असा परिवार. त्यांनी फक्त बिझनेस केला नाही, धर्माची सेवा करता करता दोन्ही म्हणजे बिझनेस पण केला आणि समाजाकडे लक्ष दिलं आणि त्यामुळेच आज आमचे वैभव आज पुण्यामध्ये आहे.
मान्यवरांनी हॉस्पिटलमधील सेवाभावाचं कौतुक केलं.
यांना वंदन करून व अच्छा परिवार यांचे आभार मानून मी या शिबिराची सुरुवात झाली अशी घोषणा करतो. आज आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे आपण एक भव्य दिव्य असं NICU इथे चालवत आहोत, जिथे आपण टर्शरी केअर सेंटर लाईक जे फॅसिलिटीज आपल्याला पुण्या मुंबईमध्ये निओनेटसाठी लागतात ते सर्व फॅसिलिटीज आपण इथे उपलब्ध केलेले आहेत. या ठिकाणी आपण अलॉंग विथ NICU एक बालरोग विभाग सुद्धा चालू केलेला आहे, जिथे आपण एक बालरोग वॉर्ड आहे, आपलं पिडियाट्रिक वॉर्ड आहे. अलॉंग विथ that आपल्याकडे रोज बालरोग तज्ज्ञांची OPD असते, जिथे आपण not just for diseases but also आपण सर्व प्रकारचे वॅक्सिनेशन प्रोव्हाइड करतो, ज्याला की आपण लसीकरण असं सांगतो, जे not just essential but also optional vaccines आपण इथे प्रोव्हाइड करतो. सर्व ब्रँड्सचे वॅक्सिन्स आपण ना नफा ना तोटा या बेसिसवर इथे उपलब्ध केलेले आहेत. या डिपार्टमेंटलाच आपल्याकडे बाल शल्य चिकित्सक सुद्धा अवेलेबल आहेत, जे आपल्याला रोज अवेलेबल असतात. आपल्याला कॉम्प्लिकेटेड सर्जरी असतील, निओनेटल सर्जरी असतील, पिडियाट्रिक सर्जरी असतील, प्रत्येक ह्याच्यात त्यांची आपल्याला भरपूर मदत होते.
आपल्या हॉस्पिटलमध्ये आनंदऋषीजी रुग्णालयामध्ये आपण जे बाळ जन्म होणार आहे, म्हणजे आईच्या गर्भाशयापासून ते 18 वर्षापर्यंतच्या सर्व लहान मुलांच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया आपल्या हॉस्पिटलमध्ये होतात. या शस्त्रक्रिया ओपन पद्धतीने तसेच सर्व प्रकारच्या हाय स्टँडर्डप्रमाणे लॅप्रोस्कोपिक सर्जरीसुद्धा आपण या हॉस्पिटलमध्ये करतो व त्यात नवजात बालकांच्या शस्त्रक्रिया ज्या सगळ्यात कठीण असतात त्यासुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये होतात. आपल्या हॉस्पिटलमध्ये नवजात शस्त्रक्रियासाठी उपलब्ध ॲनेस्थेटिस्ट आहे आपल्याकडं. त्याच्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर सुसज्ज असा NICU आहे, जे की या बालकांना खूप गरजेचं असतं. तसेच बऱ्याचशा शस्त्रक्रिया, जवळजवळ 90% ह्या शस्त्रक्रिया आपण MJPJY योजनेअंतर्गत करतो व ज्या शस्त्रक्रिया योजनेत होत नाही, योजनेत बसत नाही, त्या अत्यंत अल्प दरात आपण या शस्त्रक्रिया आपल्या हॉस्पिटलमध्ये करतो.
तर मला लोढाजी आणि बोथराजी यांचं विशेष आभार मानावं वाटत की आमची फॅमिली म्हणजे काय दर्या में खसखस, परंतु चला एक खारीचा वाटा उचलायचा योग त्यांनी आम्हाला दिला आणि त्यांचं विशेष कौतुक करावं वाटतं. परिवार सुद्धा चालवणं माणसाला अवघड आहे. संतोष भाऊ तर मला वाटतं 18 तास हॉस्पिटलमध्ये असतात. ह्या टीमचं विशेषतः कौतुक करते मी. आणि हॉस्पिटलमध्ये माझे बरेच पेशंट नेहमी परिवाराचे ॲडमिट असतात, त्यामुळे हॉस्पिटलचा मला फार चांगला अनुभव आहे. आणि गुरु भगवंतावर श्रद्धा असल्यामुळं इथं आलं की जसं काही घरच्या घरी दवाखान्यात आल्यासारखं आम्हाला वाटतं. तर फार सराहनीय काम आहे. मला तरी वाटतं की महाराष्ट्रामध्ये आनंद हॉस्पिटल एवढं नंबर कुठल्याही हॉस्पिटलचं नसेल. इथलं बाहेरच्या लोकांकडनं मी त्या दिवशी डॉक्टर काळेंकडे आले होते, तिथं 7-8 पेशंटशी मुद्दाम मी बोलले, मला थोडी बोलायची सवय असल्यामुळं त्यांनी इतकं छान सांगितलं की इथं कमी पैशात आणि फार चांगली वैद्यकीय सेवा मिळते. इथं जे डॉक्टर आणतात ते पण फार निपुण डॉक्टर आहेत. तर यात काही वादच नाही, कारण मी फार वेळ अनुभव घेतलेला आहे. मी जरी नाही आले तरी मी आवर्जून माझ्या पूर्ण आजूबाजूच्या परिवाराला आनंद हॉस्पिटलमध्ये जा म्हणून नेहमी सांगत असते. याविषयी इथली जी डॉक्टर टीम, इथलं जे वर्कर लोक, काम करणारे लोक आहेत त्यांना धन्यवाद देते. परंतु ही जे बोथराजी लोढाजी ही जे टीम आहे, माझी काही पूर्ण ओळख नाही सगळ्यांची, परंतु ह्या टीमने आम्हाला जे विशेष करून आम्हाला जे महत्त्व दिले, आम्ही फार छोटे आहोत त्यांच्या पुढं, परंतु आम्हाला जे सहृदयतेने हे नवीन गावात आम्ही आलेलो असताना सुद्धा आम्हाला फार सहृदयतेने त्यांनी आम्हाला सहकार्य केले. इथल्या बाजारपेठेत पण आम्हाला त्यांचं फार सहकार्य आहे.
एकच उद्देश असतो की जे गरीब रुग्ण आहेत, जे गरजू रुग्ण आहेत आणि सर्वसामान्य लोक आहेत त्यांना शिबिराचा या फायदा व्हावा आणि शिबिरामधून मोफत उपचार किंवा कन्सेशनल दरामध्ये उपचार आपण करावेत. आणि या शिबिरामध्ये आज आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये लहान मुलांचं बालरोग तपासणी शिबिर आहे आणि या शिबिरामध्ये जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, doctor Shreyas Surpure, doctor Sikchi, doctor Sonali Kanse, doctor Vaibhavi Vanjare या सर्वांचं मी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. सर्वात महत्त्वाचं ज्यांच्यामुळे हे शिबिर होत आहे, असे शिबिराचे जे आयोजक आहेत स्वर्गीय रसिकलालजी नीलचंदजी अच्छा व आजच्या परिवार, पूर्ण आजच्या परिवाराचं मी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो.
बालरोग विभागात दर शनिवारी मोफत ओपीडी सेवा दिली जाते. या शिबिरात 90 बालकांची मोफत तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार सतीश लोढा यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar News ब्युरो, अहमदनगर.